नमस्कार. स्टोरीटेल ॲपवरून आपण माझं रोज भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहात. आज आपण नवव्या अध्यायातील अठराव्या श्लोकाचा विचार करू. गतिर्भर्ता प्रभुः साक्षी निवासः शरणं सुहृत् प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, मी गती, पोषक, अधिपती, साक्षी, निवासस्थान, संरक्षक, हितकर्ता, उत्पत्तीस्थान, लयस्थान, विश्रांतीचं अंतिम स्थान आणि अविनाशी असं सर्वांचं मूळ बीज आहे. हा श्लोक अतिशय महत्त्वाचा श्लोक आहे. या एका श्लोकातूनच भगवान स्वस्वरूप उलगडतात. गती या शब्दाचा संस्कृत भाषेतला अर्थ होतो आश्रय. भगवान आपलं आश्रयस्थान आहेत, म्हणजे ते आपल्या कर्माचं आश्रयस्थान आहेत. कर्म करून आपण निघून जातो. आपल्याला आपल्या कर्माची पुढील जन्मी मुळीच आठवण राहत नाही. भगवान मात्र आपल्या कर्मांची नोंद ठेवत असतो. भगवंताशिवाय आपल्याला गतीसुद्धा नाही. आपल्या पायांनी आपण चालू शकत नाही, कारण त्याला गती देणारी शक्ती ही वेगळीच असते आणि ती शक्ती म्हणजेच भगवान. गती नसेल तर भगवान सुद्धा नाही. जिथे जिथे गती असते तिथे तिथे भगवंताचीच सत्ता चालते. म्हणूनच मनुष्यानं गतिशील बनलं पाहिजे. भगवत कार्यासाठी आपली वाणी चालली पाहिजे, बुद्धी चालली पाहिजे आणि पाय सुद्धा चालले पाहिजेत. या गतीतूनच मनशांती मिळत असते. गती या शब्दाचा जसा आश्रय हा अर्थ आहे, तसाच आधार, स्थान.
Sample complete. Ready to continue?